गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमची माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जानेवारी 2026 वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत अंगारिका संकष्टी चतुर्थी. इंग्रजी नवीन वर्ष 2026ची सुरुवात झाली आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारिका योग हा जुळून जुळून आलेली आहे. कोणतेही कार्याचे सुरुवात प्रथमेश गणपती स्मरण पूजनेने केलं जातं. जे कार्य हाती घेतलं आहे ते कार्य विघ्नपणे पार पडावे, अडथळ संकट समस्या या दूर होऊन कार्यसिद्ध यशस्वी हवे यासाठी गणपतीचे आवाहन केलं जातं. आणि यामध्ये गणपती बाप्पाच्या उपवासन करण्यासाठी चतुर्थी तिथीला सर्वाधिक जास्त महत्त्व आहे. 2026 मधला सर्वाधिक जास्त महत्त्व आहे. मंथली पहिल्यांदाच संकष्टी चतुर्थी अंगारिका योग जुळून आलेली आहे आणि संकष्टी चतुर्थीला अंगारिका योग येणं अतिशय शुभ मानलं जातं. गणपती हा सृष्टीचा निर्माण करता असल्याचे मानलं जातं. गणपती बाप्पा हे बुद्धीच्या देवता आहेत आणि या अंगारिका चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या आराधना केल्याने व्यवसायात सोबतच करिअरमध्ये देखील प्रगती होतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या येत असतील तर या संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही व्रत करू शकतात. जर या दिवशी आपण व्रत केला तर आपल्याला वर्षभरात येणारे सर्व चतुर्थीच्या शुभफळ प्राप्त होतो. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येतं तीच व्रत करायचं असेल तर त्यांच्या या नवीन वर्षातला पहिला अंगारिका चतुर्थीपासून तुम्ही हे व्रत जे आहे तर ते सुरू करू शकता. या दिवशी श्री गणेशाच्या पूजा केल्याने सर्व प्रकारच्या संकट हे दूर होतात. कारण श्री गणेशाला संकटतारण म्हणतात. यांच्या पूजा केल्याने जीवनातला सर्व अडथळ दूर होतात. या दिवशी व्रत केल्याने घरात सुख समृद्धी येतं, धनलाभ येऊन व्यवसायामध्ये वृद्धी होतो. तसेच हे व्रत आईने केल्याने मुलांची भरभरून प्रगती होत असतो, सर्व मनोकामना या पूर्ण होतात. कुटुंब चतुर्थीच्या दिवशी खास करून नाही प्रभावी उपाय हे मुलांसाठी केला जातात, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीच्या आणि ज्ञानाच्या देवता आहेत. आणि म्हणून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असं उपाय सांगणार आहे. मंगळवारी अंगारिका चतुर्थी तुम्ही एक वेळा उपवास नाही केला तरी चालेल, पण प्रत्येक आईने मुलांसाठी इथे लावा एक दिवा. हा दिवा लावल्याने मुलांचे सर्व दोष, संकट, अडथळ, विघ्न दूर होऊन अभ्यासात प्रगती, नोकरीत, व्यवसायात भरभरून यश मिळतो. मुलांच्या प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा दिवा कुठे लावायचा, कसे लावायचा आणि कोणते वेळात लावायचा आहे याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. आणि त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच व्हाईट बटनाला देखील क्लिक करा. चला तर मग मंडळी, ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी म्हणजे उद्या करायचे आहे. या दिवशी अंगारिका योग निर्माण झालेली आहे आणि या दिवशी तुम्ही हा उपाय सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी 9:30-10च्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर सकाळी नाही शक्य झाले तर मग तुम्ही संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30-10पर्यंत उपाय हे जो आहे तर करू शकता. हा जो दिवा आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घरातली अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातली मोठ्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या घरात जी लहान मुलं असतील ते सतत हट्टपण चिडचिड करत असतील, सांगितलेले ऐकत नसतील किंवा सतत उद्धटपणे मागे फिरून बोलतात, सतत फिरफिर करत असतात किंवा काही मुलं सतत आजारी पडतात. असे बरेच वेळा मुलं बघा जेवणसुद्धा सोडून देतात. सतत मुलांना बाहेरच्या नजर जे आहे तर ते लागत असतो. बरेच वेळी काय होतं की आपली मुलं घरातला बाहेर जातात, बाहेरची प्रत्येक लोक चांगली असतात असे नाही, काही वाईट विचाराचे सुद्धा लोक असतात.
त्यांच्या नजर जर आपल्या मुलांवर पडली तर त्या लोकांचा दोष जो आहे तर ते आपल्या मुलांना लागत असतो आणि यामुळे मुला जेवण सोडून देतात किंवा सतत आजारी पडतात. यासारखा समस्या या मुलांना येत असलं तर ते जे मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहे, भरपूर अभ्यास करत आहे, परंतु मुलांच्या लक्षातच राहत नसेल तर बरेच वेळा आपले मुलं अभ्यास करतात, जेव्हा ते परीक्षा जातात, परंतु परीक्षेत गेल्यानंतर ना त्यांना काही आठवत नाही. तसंच बरेच वेळा मुलांना अभ्याससुद्धा करावास वाटत नाही. मुलांच्या मन जे आहे तर ते अजिबात अभ्यासामध्ये लागत नाही. बरेच वेळा असं होतं की काही कालांतरापूर्वी मुलं खूप हुशार होते, परंतु अचानक मुलांनी अभ्यास सोडून दिला, अचानक मुलाने लक्ष आहे तर दुसरीकडे केंद्रित झालेली आहे. मोबाईलमध्ये मुलांच्या जास्त लक्ष लागत असेल किंवा मोठी शिकलेली मुलं आहेत परंतु मनासारखे नोकरी मिळत नाही किंवा त्यांचे विवाह योग जुळून येत नाही. तसेच याच्या मुला बाहेरगावी शिकायला आहेत, बाहेरगावी त्यांच्या उत्तम शिक्षण जो आहे कामासाठी तुमच्या मुला तिथे गेले आहे, त्यांच्या त्यामध्ये यश मिळावं असं सुद्धा प्रत्येक आई वडिलांना वाटत असलं तर आणि म्हणून तुमच्या मुला बाहेरगावी शिकायला आहेत तरीही तुम्ही घरी राहून मुलांसाठी हा उपाय जे आहे तर ते करू शकता. उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि 100% तुम्हाला यश मिळवून देणार हा उपाय आहे. यामुळे प्रत्येक ह्या अंगारिका चतुर्थी हा उपाय करायचा आहे. जर घरामध्ये आईने काही मासिक धर्म असेल तर वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल किंवा तुमची मुला जर मोठी असेल तर मुला स्वतः मुलांकडून हा उपाय जे आहे तर ते करून घ्यायचा आहे. कारण बघा, गणपती बाप्पा हे सुखकर्ता, विघ्नहर्ता, मंगलदाता देवता आणि संकटमोचक मानलं जातं. गणेशाच्या आराधना करण्यासाठी खूप काही कठीण नियम पाळलं जातं नाही. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता मानला जातात आणि हे जे व्यक्ती भक्तिभावाने श्री गणेशाच्या आराधना करतो, उपाय करतो, त्या व्यक्तीवरती गणपती बाप्पा हे खूप लवकर प्रसन्न होतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, परंतु ते विद्येचा देव देखील देवता मानलं जातं. सर्व देवतांमध्ये गणपती बाप्पा हे अतिशय हुशार आणि बुद्धिमान देवता आहेत.
आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला देवघरातली देवाच्या विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाच्या मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि मूर्ती जर असेल तर तुम्हाला मूर्तीवरती शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा. फोटो असेल तर फक्त फोटो स्वच्छ पुसून काढा. यानंतर ना गणपती बाप्पाच्या हळदी कुंकू, अक्षदा, चंदन, फुलं अर्पण करायचे आहे. जास्वंदीच्या फुलं हे बाप्पांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून तुमच्याकडे जास्वंदीचे फूल असेल तर ते अर्पण करा किंवा झेंडूच्या तुम्ही फूल अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. गुळ खोबऱ्याच्या नैवेद्य किंवा मोदकाच्या नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून अर्पण करायचे आहे. आणि यानंतर ना तुम्हाला ओम गंगणपते नमः, ओम गंगणपते नमः मंत्राच्या शक्य असेल तेवढा 108 वेळी हा जप करा. न शक्य नसेल तर तुम्ही हे 11 वेळी केलं तरीच पठण केलं तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर ना तुम्हाला हा उपाय जो आहे तर ते करायचे आहे. जेव्हा तुम्ही असे पद्धतीने गणपती बाप्पांच्या विधिवत पूजा करताना, सेवा करताना तेव्हा हे देव प्रसन्न होतात. आणि यानंतर ना आपण जे काही उपाय करतो तेव्हा ते उपायाचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होतो. म्हणून डायरेक्ट उपाय हा न करता सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या पूजा आरती करा आणि यानंतर ना तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणत्या वेळामध्ये करायचा आहे हे तुम्हाला समजत असेल, सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागणार आहे. मातीच्या पंती तुम्हाला घ्यायचे आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात, यामुळे दिवा घेताना मातीच्या हे पंती आणि चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कुठलीही तुटलेली फुटलेली असू नका, अगोदर तुम्ही वापरलेली आहे तर ते घेतला तरी चालेल. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेल घालायचे आहे. मोहरीच्या तेल तुम्हाला घालायचं जास्तीत जास्त प्रयत्न करायचे आहे. जर तुमच्याकडे मोहरीचे तेल घरामध्ये नसेल तर मग तुम्ही साधा तेल दिव्यामध्ये घातला तरी चालेल. आणि यानंतर ना दिव्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला टाकायची आहे किंवा काळी मोहरी तुम्ही टाकू शकता. यानंतर ना तुम्हाला त्या दिव्यामध्ये दुहेरी कापूसाचे वात करून लावायचे आहे. तुम्ही हे दुहेरी कापुसाच्या वात बस बस.
बनवणार आहे तर तेव्हा त्यांना थोडासा हळद आणि कुंकू लावायचे आहे आणि ती वात तुम्हाला थोडीशी लाल पिवळ्या बनवायच्या आहे आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटामध्ये तुम्हाला हळदी कुंकू आणि तूप मिक्स करून घ्यायचे. एक स्वास्तिक काढायचे आहे. स्वास्तिकवरती तुम्हाला जे काही दिवा आहे तर ते ठेवायचे आहे. यानंतर ह्या दिवा तुम्हाला तुमची देवघरामध्ये गणपती बाप्पा समोर ठेवायचे आहे आणि यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ज्या दिव्यामध्ये 5 काळे मिरे टाकायचे आहे. काळे मिरे घेताना अखंड घ्यायचे आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे. यानंतर 5 कापूर वडे देखील तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहे. भीमसेना कापूर असेल तर तीच घ्या, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुला अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. यानंतर ना तिथून बसून तुम्हाला एक वेळ गणपती असं अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि शक्य असेल तर 11 वेळी तुम्ही पठण करा. 11 वेळी शक्य नसेल तर तुम्ही एक वेळी केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर ना तुम्हाला एक वेळी गणेश मंत्राचे पठण करायचे आहे आणि यानंतर ना तुम्हाला 21 वेळा ओम ओम करायचे आहे. ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचे जप करायचे आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला मुलांच्या प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनामधला अडचण वगैरे अडचण अडथळ वगैरे प्रार्थना करायची आहे. आता जर तुमच्या मुलांच्या वाचत लिहत येत नसले तर मुलांकडून तुम्ही हे सेवा ज्या आहे तर ते करून घ्या. असे गणपती अथर्वशीर्ष असेल तर गणपती स्तोत्र असेल किंवा गणपती बाप्पांच्या मंत्र असेल तर या सेवा तुम्हाला मुलांकडनं करून घ्या. शक्य झालं तर मुलांकडनं करून घ्या, नाही शक्य झालं तर आई किंवा वडिलांनी केलं तर सुद्धा चालेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या परत जास्त पोहोचायचा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून हे करा. असेच भेटूया एक पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.